सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. आमदार आशुतोष काळे यांनी आपल्या कर्तबगारीवर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करून दाखवला. त्या विकास कामांवर प्रभावित होऊन जे कुटुंब मागील 3 पिढ्यांपासून कोल्हेंशी एकनिष्ठ होते, त्या कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथे लामखडे कुटुंबाने आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. आमदार आशुतोष काळे रवंदे परिसरात विकास कामांची पाहणी व आढावा घेण्यासाठी गेले असता मागील 3 पिढ्यांपासून कोल्हेंशी एकनिष्ठ असलेल्या लामखडे कुटुंबाने काळे गटात प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळी लामखडे यांच्या निवासस्थानीच हा छोटेखानी पक्ष प्रवेशाचा कौटुंबिक सोहळा पार पडला. या कुटुंबाचे आमदार आशुतोष काळे यांनी स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वीच संपूर्ण कुटुंबच कोल्हे गटातून काळे गटात दाखल झाल्यामुळे हा कोल्हे गटासाठी मोठा हादरा असून आमदार आशुतोष काळे यांच्या मतदारसंघातील 3323 कोटीच्या विकासाचा करिश्मा असल्याचं बोललं जात आहे. यापुढील काळातही कोल्हे गटाच्या कार्यकर्त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इनकमिंग सुरूच राहणार असल्याचं यावरून दिसून येत आहे. कोपरगावकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा 5 नंबर साठवण तलाव शीघ्रगतीने पूर्णत्वाकडे जात आहे. लवकरच या साठवण तलावात पाणी सोडण्यात येणार असून आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात येणार असल्याची आनंदाची बातमी कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने कोपरगावकरांना देण्यात आली. कोपरगावकरांना मागील अनेक वर्षांपासून प्रतीक्षा असलेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी पुढाकार घेत 2019च्या निवडणुकीपूर्वी कोपरगावकरांना दिलेला शब्द पूर्ण करताना निवडून आल्यानंतर 3च महिन्यात 5 नंबर साठवण तलावाच्या प्राथमिक स्वरूपातील खोदाई कामाला प्रारंभ करून आश्वासक सुरुवात करण्यात आली. तेव्हापासून कोपरगावकरांना आपले नियमित व स्वच्छ पाणी मिळण्याचे स्वप्न केव्हा पूर्ण होणार याची प्रतीक्षा लागली होती. आमदार आशुतोष काळे यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या या साठवण तलावासाठी त्यांनी 131.24 कोटी निधी आणला असून 15% रकमेचा निधी देखील माफ करून कोपरगावकरांचे जवळपास 20 कोटी रुपये वाचवले आहे. त्याचबरोबर कोपरगाव शहराच्या लगत निर्माण होत असलेली नवीन उपनगरे, त्यामुळे वाढणाऱ्या लोकसंख्येचा विचार करून वाढीव 3.36 MLD वाढीव पाणी देखील मंजूर करून घेतले आहे. त्याचबरोबर काम कधी पूर्ण होणार याची प्रतीक्षा देखील त्यांना लागली होती, ती प्रतीक्षा आता संपली आहे. लवकरच 5 नंबर साठवण तलावामध्ये पाणी सोडण्यात येणार असून आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात येणार असल्याची माहिती कोपरगाव नगर परिषदेकडून देण्यात आली आहे.
जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त घटनेचा निषेध करून उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला आहे. हे अत्यंत वेदनादायी आणि मनाला संताप आणणारी घटना आहे. केवळ 8 महिन्यात हा पुतळा पडतो हे अनाकलनीय आहे. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उभारणी करताना अनेक अक्षम्य त्रुटी झाल्याचे दिसत आहे. या दुर्घटनेचा निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करत आहोत. या प्रकरणात जे जे कोणी दोषी असतील त्यांच्या विरोधात अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी असे या निवेदनात म्हटले आहे. जायकवाडी जलाशयात काल सायंकाळी 6 वाजता उपयुक्त पाणीसाठा 88.54% पोहोचला होता. दरम्यान जायकवाडीतून खाली पुन्हा गोदावरीत कोणत्याही क्षणी विसर्ग केला जाऊ शकतो. जलसंपदा विभागाने याबाबत परिपत्रक काढून 6 जिल्ह्यांना सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. कायद्याने मटक्यावर बंदी असतानाही संगमनेर तालुक्यातील आश्वी आणि परिसरातील काही गावांमध्ये मटक्याबरोबरच जुगार अड्डे देखील जोरात सुरू आहेत. विशेष म्हणजे हे सर्व अवैध धंदे पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर आहेत. सर्वसामान्य नागरिकांवर कायद्याचा धाक निर्माण करणारे पोलीस मात्र या अवैध धंद्यांकडे डोळेझाक करत आहे. त्यामुळे अनेकांचे संसार देशोधडीला लागत असून गोरगरिबांच्या खिशातले पैसे मटका आणि जुगार अड्डे चालवणाऱ्यांकडून ओरबडले जात असल्याने सर्वसामान्य नागरिक नाराजी व्यक्त करत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गेल्या काही दिवसांपासून नगर जिल्ह्याच्या काही भागात सतत पाऊस पडत आहे. या पावसामुळे खरीप हंगामातील काढणीस आलेली तर काही ठिकाणी फुलोरा अथवा शेंगा अवस्थेत असणाऱ्या पिकांना त्याचा सर्वाधिक फटका बसत आहे. गेल्या 2 दिवसापासून विशेष करून शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाला असून मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी कपाशी पिकाचे या पावसामुळे नुकसान झाले आहे. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी असणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारनेर तालुक्यात 64,241 बहिणींना लाभ झाला असल्याची माहिती योजनेचे अध्यक्ष सुनील थोरात यांनी दिली.
आतापर्यंत या योजनेसाठी तालुक्यातून सुमारे 67,315 भगिनींनी अर्ज केले. त्यामध्ये फक्त 156 अर्ज नामंजूर झाले असून 604 अर्ज दुरुस्तीसाठी पुन्हा पाठवण्यात आले आहे. तसेच 2314 अर्ज नव्याने दाखल झाले असल्याची माहिती सुनील थोरात यांनी दिली. तालुक्यातील एकही भगिनी या योजनेपासून वंचित राहणार नाही याबाबत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आदेश दिले होते आणि त्यांच्या आदेशानुसार अध्यक्ष या नात्याने सर्व सरकारी यंत्रणेसोबत समन्वय साधून तालुक्यातील सर्वच भगिनींपर्यंत पोहोचवण्याचे काम चालू आहे आणि यामध्ये कोणतीही हयगय केली जाणार नसल्याचंही थोरात यांनी सांगितलं आहे. अनेक वर्षापासून आपण एकोप्याने राहत आहोत, त्यामुळे जाती धर्म पाहून आम्ही काम करत नाही. मतदारसंघात जाती धर्मावरून द्वेष पसरवला तर गाठ माझ्याशी आहे, असं माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी भाजपाचे आमदार नितेश राणे यांना नाव न घेता खडे बोल सुनावले आहे. शिर्डीतल्या एका सोहळ्यात विखे यांच्या जातीच्या राजकारणावर भाष्य करत राणे यांनी खडेबोल सुनावले आहे. हिंदू मुस्लिम ऐक्य आहे आणि ते कायम राहिले पाहिजे. 30 वर्ष आम्ही कधीही जात विचारली नाही, मात्र हल्ली जातीचे विष पसरवणारे लोक जनतेमध्ये आता नको झाले आहे. याच शिर्डीमध्ये साईबाबांनी सर्व धर्म समभावाचा संदेश दिला आणि तो संदेश आपल्याला भविष्यात देशाला द्यायचा आहे. आज जनतेच्या गरजा महत्त्वाच्या आहेत. तो कोण आहे, कोणत्या जातीचा आहे हे देशाच्या आणि राज्याच्या विकासासाठी महत्त्वाचं नाही, असं प्रतिपादनही सुजय विखे यांनी केलं आहे. मालवण येथील घटनेच्या निषेधार्थ नगर संभाजी नगर महामार्गावर नेवासा फाट्यावरील राजमुद्रा चौकात शिवप्रेमींनी भर पावसात सोमवारी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवरायांच्या घोषणांनी परिसर दणाणला होता. राजकोट किल्ल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला. या घटनेने तालुक्यात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. शिवप्रेमींकडून आक्रमक भूमिका घेत आंदोलन करण्यात येत आहे. सोमवारी नेवासा फाटा येथील राजमुद्रा चौकात शिवप्रेमींकडून नगर संभाजी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. श्रीरामपूर तालुक्यासह टाकळीभानसह परिसरातील गावांना वरदान ठरलेल्या टाकळीभान टेल टँक पूर्ण क्षमतेने भरल्याने ग्रामस्थ व शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण पसरले आहे. 1972च्या दुष्काळात माजी कृषी मंत्री दिवंगत गोविंदराव आदिक यांच्या प्रयत्नातून टाकळीभान टेल टँकची निर्मिती करण्यात आली. या टेल टँकला स्वतःचा पाण्याचा स्रोत नसल्याने टेल टँक भंडारदरा धरणाच्या ओव्हरफ्लोच्या पाण्यातून कालव्याद्वारे भरण्याची तरतूद आहे. या टेल टँकला कालवा असून या कालव्याद्वारे टाकळीभानचा काही भाग व घोगरगावमधील काही भागाची शेती सिंचनाखाली आलेली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.